शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा लक्ष द्या, ह्या कत्रीमुळे तुमच्या कोथिंबीरीला मागणी जास्त आणि कमी बाजारभाव जरी असला ना तरी तुमची कोथिंबीर इतरांपेक्षा पहिली उपटली जाते आणि 2 रुपये वधारच तुम्हाला बाजारभाव निश्चित स्वरूपात मिळतो. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor आज माझ्या स्वतःच्या शेतामध्ये ही जी काही कोथिंबीर पीक केली आहे ना, तर याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलोय. जवळपास हा आहे 40 गुंठ्याचा प्लॉट. आठवत असेल किंवा नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, मागील 35 दिवसापूर्वी मी प्रत्येक व्हिडिओ तुमच्या समोर स्टेप बाय स्टेप घेऊन आलो होतो आणि आज तुम्हाला कोथिंबीर पिकाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. कोथिंबीर पीक कोणत्याही महिन्यात, कोणत्याही वर्षात, कोणत्याही दिवशी कधीही करा, पण ही माहिती फॉलो केल्याशिवाय राहू नका. कोथिंबीर पीक करत असताना सुरुवातीला येते बियाणं. कोथिंबीर पीक करत असताना बियाण्यानंतर येते तणनाशक फवारणी. कोथिंबीर पिकाची बियाणं घेतलं, पेरणी केली, तणनाशक फवारणी केली. तिसरा मुद्दा येतोय खत व्यवस्थापन. कोथिंबीर पिकाचं बियाणं घेतलंय, पेरणी केली, तणनाशक फवारणी केली, खत व्यवस्थापन केलंय. चौथा मुद्दा येतोय तर तो म्हणजे कोथिंबीर पिकाला योग्य त्या फवारण्या आणि कोथिंबीर पिकाचं योग्य नियोजन करत असताना ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, चकाकी आणि व्यापाऱ्यांची प्रचंड मागणी यावरूनच कमी बाजारभावामध्ये देखील तुमची कोथिंबीर ही जास्त दराने कशा पद्धतीने घेतली जाईल आणि शेतकऱ्याच्या खिशात 4 पैसे कशा पद्धतीने पडतील याचीच संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलो. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा निर्णय घ्या. जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब करण्याचा नक्की प्रयत्न करायचा. कोथिंबीर पिकाचं नियोजन करत असताना सुरुवातीला दर्जेदार बियाणं येतं, पण हे बियाणं ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता आणि हार्वेस्टिंगला कोथिंबीर येते तर सुरुवातीला व्यापारी विचारतो किंवा व्यापाऱ्याची पहिली नजर जाते या कत्रीवर. ही कत्री जेवढी जास्त तेवढी तुम्हाला मागणी जास्त. आता मी कोथिंबीर पीक करत असताना नेमकी कशा पद्धतीने नियोजन केलं होतं, तर बियाणं मी मार्केटमध्ये शोधत असताना गावरान बियाणं, त्याचबरोबर चायना बियाणं यांची प्रचंड मागणी दिसून आली होती. पण बियाणं चायनाच घ्यायचं होतं आणि ते 30 ते 35 दिवसामध्ये निघालं असं घ्यायचं होतं. आणि विशेष म्हणजे याला कत्री पाहिजे, कारण इतर अदर चायना व्हरायटी जे म्हणतो आपण कोथिंबीरच्या, याला कत्री दिसत नाही. तर हे बियाणं निवडते वेळी मी घेतलं होतं आर्डो सीड्स कंपनीचं सुपर ग्रीन हे बियाणं.
आता एकरी बियाणं किती लागलं मला? 15 ते 20 किलो याप्रमाणे बियाणं लागलं, कारण मी याची केली होती पेरणी. आता मी बियाण्याची पेरणी केली, त्यानंतर ताबडतोब पाणी सोडलं, कारण कोथिंबीर पीक तुम्ही करत असाल तर उन्हाळ्यात करत असाल तर थोडासा लवकर उतार होतो आणि हिवाळ्यात करत असाल तर थोडासा लेट उतार होतो. म्हणजे कधी 8, 9, 10, 11, 12व्या दिवशी देखील उतार होऊ शकतो तुमच्या पाण्याच्या नियोजनावर. कोथिंबीर पिकाची पेरणी केल्यानंतर मी दिवसाआड पाणी दिलं. हे पाणी देत असताना बरोबर चौथ्या दिवशी पाणी दिलं आणि पाचव्या दिवशी सकाळी चालता येईल अशा पद्धतीने मी याच्यावर फवारणी केली. कोणती? तणनाशकाची. तणनाशक फवारणी करते वेळी मी काय केलं, टर्गा सुपर 20 मिली आणि गोल 10 मिली, तुमचा कोणताही पंप असू द्या, बॅटरी असू द्या, पेट्रोल पंप असू द्या, यामध्ये घेऊन ही फवारणी केली. तणावर बंदोबस्त मिळाला. पण हे झाल्यानंतर कोथिंबीरीचा 100% उतार झाला. आणि आजपर्यंतचा रेकॉर्ड सांगतो, तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही बियाणं घ्या, गावरान घ्या, देशी घ्या, चायना घ्या, कोणतंही घ्या, कोथिंबीर पिकाची मर होत नाही. 100% बियाणं उतरतच. फक्त तुमच्या जमिनीमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा पेरणी करत असाल, खोलवर बियाणं जात असेल तर तुम्हाला हा अडचण प्रॉब्लेम येऊ शकतो. कारण मी माझ्या स्वतःच्या शेतात पीक केलंय म्हणून तुमच्यासमोर माहिती सांगतो. आता कोथिंबीर पिकाचा 100% उतार झाला. एक महत्वाची फवारणी केली. ही फवारणी करते वेळी मी घेतलं होतं रेडोमिल गोल्ड, यामध्ये घेतलं होतं मी बायोटा एक्स, तर यामध्ये घेतलं होतं मी 11-36-24 ग्रेड आणि यामध्ये परफेक्ट सुपर हे कीटकनाशक घेतलं. याचीच फवारणी केली. जबरदस्त उतारही झालाय, जबरदस्त नियोजन झालं आणि फुटवा काळोखी ग्रीनरी शायनिंग क्वालिटी आली. त्यानंतर कोथिंबीर पीक माझं 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान गेल्यानंतर मी काय केलं की खताचा वापर केला, विद्राव्य खताचा वापर केला 24-24-0 या खताचा. कारण बेस्ट आणि जबरदस्त रिझल्ट, ग्रीनरी शायनिंग क्वालिटी तेवढीच, फुटवाही तेवढाच आणि कडकपणा देखील तेवढाच पद्धतीने. पण हे खत देत असताना पानांवर आपल्याला उडवून द्यायचं नाही. पानावर जर उडलं, टीक पडणे, स्पॉट येणे, पिवळसरपणा येणे हा धावून येतो. पाणी भरत असाल तर प्लेन पाणी जेवढं दाबून पाणी भरता येईल तेवढं पाणी भरायचं. आता हे झाल्यानंतर कोथिंबीरीला अजून एक फवारणी, त्याचं कारण वातावरणामधील होणारा बदल, पिवळी पडणे, टीक पडणे, अशा पद्धतीचं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मेरिऑन M45 एकत्र करून फवारणी करायची किंवा कॅब्रिटॉप घेऊ शकता, हे घेऊ शकता. आणि यामध्ये आपल्याला काय घ्यायचं माहिती आहे का, मायक्रोन्यूट्रन मिळालं तर घेऊ शकता किंवा पाण्यातून घेऊ शकता. ही महत्त्वाची फवारणी करा, कमी खर्चात स्वस्तात मस्त नियोजन आहे. आणि एकंदरीतच ज्यावेळेस कोथिंबीर पीक तुमचं काढणीला येतंय, म्हणजे 30-35 दिवसांच्या दरम्यान काढणीला येतंय, त्यावेळेस काय करायचंय आपल्याला जीएची फवारणी करायची. जी आणि एखादं बुरशीनाशक घ्यायचे. जीएमुळे काय होणार आहे, हाईट उचलणार आहे आणि विशेष म्हणजे पानांचा लकलकपणा हा जास्त प्रमाणात शायनिंग दिसणार आहे. पण जीएचं अगदी कमी प्रमाण घ्यायचं आहे, कारण जीएचं जास्त प्रमाण झालं तर कोथिंबीरचे पानं पातळ होऊ शकतात. आणि विशेष म्हणजे शेवटला येते तर ही कत्री, आणि ही कत्रीच असल्यामुळे मला बाजारभाव उच्चांकी मिळालेला आहे. कोथिंबीरीचा बाजारभावाची गॅरंटी आपण देऊ शकत नाही, कारण आज जर 100 रुपये जोडी आहे तर उद्या 10 रुपये जोडी, 5 रुपये जोडी, 1 रुपया जोडी होऊ शकते. त्यामुळं कोथिंबीर पीक करत असताना नियोजन कशा पद्धतीने करावं, कशा पद्धतीने हे योग्य नियोजन झालं पाहिजे, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील मिलिंद भोर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि कत्रीचं बियाणं तुम्हाला पाहिजे असल्यास कोणतं घ्यायचं आहे, आर्डर सीडचं सुपर ग्रीन हीच व्हरायटी घ्यायची. बियाणं तुम्हाला पाहिजे असल्यास स्क्रीनवर नंबर द्यायचा, फोन नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पीक करत असताना तुम्ही पाटपाण्यावर करू शकता, बेडवर करू शकता, पण जास्त उत्पादन घ्यायचं असल्यास पाट पाण्यावर घ्यायचं, कारण पाट पाण्यावर आपण जो फ्लो जातो पाण्याचा तर हा जबरदस्त जातो आणि एकंदरीतच जी खता औषध न्यूट्रिशन जाणार आहे हे देखील खालून पाण्यातून मिळतं. त्यामुळं एकंदरीतच भरघोस उत्पादन कोथिंबीरीचं घ्यायचंय, अशा पद्धतीने घ्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.